राष्ट्रवादी पक्षाकडून अपक्ष उमेदवारांना गळाला लावण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्याचाच भाग म्हणून बीड जिल्ह्यातील अपक्षांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर बीड, माजलगाव, आष्टी, गेवराईमधले अपक्ष गेम चेंजर ठरू शकतात, त्यामुळे विजयी ठरू शकतील अशा अपक्षांना हाताशी धरण्याकरता प्रयत्न सुरू झालेले आहेत. बीड जिल्ह्यात एक्क्याऐंशी अपक्ष उमेदवार मैदानात आहेत. ते विजयी झाल्यास राष्ट्रवादीसाठी तो मोठा फटका असेल. विशेष म्हणजे एकोणीसशे बासष्ट पासून आतापर्यंत सहा वेळा अपक्ष उमेदवार आमदार झालेले आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, काय नेमके ताजे अपडेट आहे?
एकंदरीत बीड जिल्ह्याचा जर इतिहास आपण बघितला तर आतापर्यंत त्या ठिकाणी अपक्षांनी अनपेक्षित असा विजय मिळवलेला आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये एकूण एक्क्याऐंशी अपक्ष उमेदवार हे मैदानात आहेत. त्याच्यामुळे बीड, माजलगाव, आष्टी आणि गेवराई या ठिकाणचे अपक्ष उमेदवार जर गेम चेंजर ठरले तर करायचं काय, याकरता आता अजित पवार गटानं स्ट्रॅटेजी आखायला सुरुवात केलेली आहे. विशेषतः या ठिकाणचे जे अपक्ष उमेदवार आहेत, जे संभाव्य विजयी उमेदवार ठरू शकतील अशांना संपर्क करायला आता सुरुवात झालेली आहे. एकंदरीत सगळीकडनंच म्हणजे महायुती असो की महाविकास आघाडी असो, ज्या ज्या अपक्षांशी संपर्क करता येईल, ज्या ज्या अपक्षांना आतापासूनच गळाला लावता येईल तशा पद्धतीचे प्रयत्न हे केले जात आहेत. आणि त्याच्यामुळे यंदा सर्वात जास्त अपक्ष उमेदवार असणारा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा आणि त्याच्यामुळेच बीड जिल्ह्यामध्ये अपक्षांना गळाला लावण्याचं काम हे आता अजित पवार गटाकडून सुरू करण्यात आलेलं आहे.
निश्चित धन्यवाद मनश्री पाठक ताजे अपडेट देण्यासाठी. आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील अपक्षांशी संपर्क साधायला सुरुवात झाली आहे. बीड, माजलगाव, आष्टी, गेवराईचे अपक्ष गेम चेंजर ठरू शकतात.
Zee चोवीस तास.